मोहिमेवरती जावं लागेल. ताना, नाईलाज आहे माझा. आम्ही असताना तुम्ही मोहिमेवर जायचं? राजे म्हणाले, ताना, मोहीम जबाबदारीची आहे म्हणून आम्हालाच जावं लागणार आहे. ताना म्हणाला, राज, मोहीम जरी जोखीमदारीची आहे म्हणून तुम्ही जायचं का? मग आमचा असून उपयोग काय राज? राजे म्हणाले, ताना, ताना, आता दुसरा कोणता विचार मनात आणू नको, दुसरा कोणता विचार करू नको. पोराचं लग्न ठरवलंय ना, मोहिमेचा विचार करू नको, आम्ही आहे, आम्ही बघून घेऊ. ताना म्हणाले, राज, एवढी जबाबदारीची मोहीम नेमकी हाय तरी कोणती? राजांनी सांगितलं, ताना, गड कोंढाणा, कोंढाण्याची मोहीम काढली.